Shivsena अल्पसंख्याक विभागाच्या वतीने पुण्यातील इंदिरानगर गुलटेकडी परिसरातील गिरीधर भवन येथे वारकऱ्यांच्या सेवेसाठी सामाजिक उपक्रम राबवण्यात आलाय. या उपक्रमांतर्गत खिचडी आणि विविध खाद्यपदार्थांचं वाटप, पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचं वाटप तसेच विशेषतः दाढी कटिंगची मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. हा उपक्रम Shivsena अल्पसंख्याक Pune शहर प्रमुख अशफाकभाई मोमीन यांच्या पुढाकारातून सकाळी 10:30 वाजल्यापासून दुपारपर्यंत मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून वारकऱ्यांच्या सेवेसाठी कार्य केले. याप्रसंगी Shivsena अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख राजूभाई मुलानी, वाहतूक सेनेचे अकबर शेख, माजी नगरसेविका डॉक्टर स्नेहल पाडळे, माजी नगरसेविका राजश्री शिळीमकर, अविनाश शिळीमकर, राजेंद्र शिळीमकर, पतित पावन संघटनेचे रवींद्र भांडवलकर, सामाजिक कार्यकर्ते संतोष मोरे, भाजपाचे आशिष गोयल, दत्तभक्त श्रीकांत कापसे, करीम सय्यद, अहमद मौलाना, युसुफ मोमीन, रईस पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन इब्राहिम शेख आणि नियामत गणेचारी यांनी केलंय, तर मेहबूब लांडगे, निलेश वैराट यांनी आभार मानले. या उपक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आशीर्वाद लाभले असून अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष सईदभाई खान, Pune सहसंपर्क प्रमुख अजय बापू भोसले, महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर, शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमानंतर अशफाकभाई मोमीन यांनी सांगितलंय की आज काही लोक राजकारणात जातीय तेढ निर्माण करत असताना आम्ही वारकऱ्यांच्या सेवेत पुढाकार घेऊन हिंदू मुस्लिम एकतेचा खरा संदेश दिला आहे. Shivsena अल्पसंख्याक विभाग भविष्यातही सामाजिक कार्यात अग्रस्थानी राहील.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार? मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.